की पोंभुर्ण्याच्या लोकांच्या हातात ताकद आहे. भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या नगरपंचायतच्या आदरणीय नगराध्यक्षा, लोकप्रिय नेत्या सुलभाताई पिपरे, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या महामंत्री कुमारी अलकाताई अत्राम, नगर परिषदचे उपाध्यक्ष श्री अजित मंगलगिरीवारजी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मुकेशजी टांगले, अभियंता सारंग गोगटेजी, माननीय मुख्याधिकारी श्री निखिल गाणगेजी, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष हरीश ढवसजी, विरोधी पक्षनेता आशिष कावटवारजी, माजी नगराध्यक्ष श्वेताताई वनकर, नंदाताई कोटरंगे, आकाशीताई गेडाम, शारदा गुरनुले, रोहिणी ढोगे, श्री दर्शन गोरंटीवार, महेश रणदिवे, लक्ष्मण कोडापेजी, गुरुदास पिपरेजी, श्री विनोद देशमुखजी, ऋषी कुटरंगेजी, कंत्राटदार श्री पटेलजी, श्री आसुटकरजी, श्री राशिद खानजी, श्री मूर्तीजी, सर्व नगरपंचायतचे अधिकारी कर्मचारी, इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधू, या नगरपंचायत क्षेत्रातील सर्व सन्माननीय मान्यवर नागरिक बंधूंनो व इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना मनापासून, हृदयापासून, अंतःकरणापासून मकर संक्रांतीच्या सदिच्छा देतो, शुभकामना देतो व तुमचं पुढचं वर्ष हे संकटमुक्त जावं, गोड गोड जावं, आनंदी जावं, सुखी जावं, समाधानी जावं, तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या ही श्री राजराजेश्वर भगवान महादेवाच्या चरणी तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो. आज नगरपंचायतीच्या माध्यमातून एका उत्तम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
माझ्या फिशरमॅन बांधवांसाठी फिश मार्केट बांधलं गेलं. त्या फिश मार्केटचं अधिकृत लोकार्पण झालं, उद्घाटन झालं असं मी सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. हे खुले रंगमंच, खुले नाट्यगृह, खर तर भात उत्पादक भागाचा परिचयच हा रात्रभर चालणाऱ्या दंडारीनी व्हायचा. झाडीपट्टी सांस्कृतिक ही एक स्वतंत्र संस्कृती आहे असा परिचय आपला मुंबईपर्यंत असायचा की ही झाडीपट्टी रंगभूमी आहे. आज पोंभुर्ण्यातील आसपासच्या अभिनय, कला, सूर, स्वर या सर्व क्षेत्रामध्ये माझ्या होतकरू तरुण तरुणींना आज एक खुल्या नाट्य मंदिराची भेट ही नगरपंचायतीच्या माध्यमातून माझ्या वतीने दिल्या जाते आहे. या खुल्या नाट्य मंदिराचं अधिकृत उद्घाटन झालं असं मी सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. या महाराष्ट्राच्या इतर नगरपंचायत क्षेत्रांनी तुमचा हेवा करावा अशी पोंभुर्ण्यामध्ये आपण विकासाची शृंखला तयार केली, विकासाची मालिका तयार केली. आज त्या विकासाच्या शृंखलेमध्ये जेव्हा या नाट्यगृहाची भर पडते आहे तेव्हा जसा आनंद नगरपंचायतच्या अध्यक्षांना होतो आहे, जसा आनंद उपाध्यक्षांना होतो आहे, नगरसेवकांना होतो आहे, मुख्याधिकारी महोदयांना होतो आहे आणि तुम्हाला होतो आहे, तेवढाच आनंद मलाही होतो आहे. कारण माझ्या दृष्टीने भविष्यामध्ये हे खुले नाट्यगृह हे फक्त अभिनयासाठी, कलेसाठीच नव्हे तर बचत गटांना विविध मार्गदर्शन करत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं हुनर शिकवण्याच्याही कामाची साठी निश्चितपणे येईल. आपण फिश मार्केट तयार केलं, मी गेलो तेव्हा छानपैकी पंखे सुरू होते.
छान हवा येत होती, जशी मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर हवा येते तशी हवा येत होती. पण माझ्या मनात विचार आला की पोंभुर्णा नगरपंचायतीचं उत्पन्न एवढं कमी आहे, सीओ साहेबांनी मागे मग हिशोब दिला होता, इतकं कमी उत्पन्न आहे, म्हणजे एवढ्या वेगाने पंखे जर फिरले तर विजेचं बिल भरताना मात्र पंख्याच्या इतक्या हवेतही घाम आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी घोषणा करतोय की सीओ साहेबांना घाम येऊ नये, अध्यक्षांना घाम येऊ नये, म्हणून आपण फिश मार्केटचा सोलारचा प्रस्ताव द्या, मी पूर्ण पैसे तुम्हाला सोलारमध्ये उपलब्ध करून देईल. आता याही ठिकाणी मी आलोय, हे खुले नाट्य मंदिर आहे. आपल्याकडे कडक उन्हाळा असतो, ऊन कडक असतं, इथेही पंखे लागले आहे. इथेही जर शक्य झालं तर इथेही सोलार लावला तर इथं कार्यक्रम घेणाऱ्याला विजेचं बिल हे द्यावं लागणार नाही, मेंटेनन्सचाच खर्च द्यावा लागेल. आणि भविष्यामध्ये मग गरिबाला सुद्धा या नाट्यगृहाचा उपयोग करणे, बचत गटाच्या संमेलनाला उपयोग करणं हे या दृष्टीने निश्चितपणे फायद्याचं होईल. खरं तर माननीय टांगले साहेब मग म्हणाले की भाऊ, भविष्यामध्ये एखाद्या विवाहाचा कार्यक्रम जरी करता आला तरी विवाहाचा कार्यक्रम हा सुद्धा या मंडपात करता येईल, फक्त याचा निर्णय मी नव्हे नगरपंचायतनी करायचा आहे की या नाट्यगृहाचा उपयोग कसा, किती दिवस, कोणत्या पद्धतीने केला पाहिजे. पण माझी एक सूचना आमच्या नगरपंचायतच्या अध्यक्षांना असेल की आज तर मी इथे एखादा सांस्कृतिक कार्यक्रम बघू शकत नाही, कारण मला जायचं आहे. उद्या प्रजासत्ताक दिवसाची तयारी आहे. मी तुम्हालाही प्रजासत्ताक दिनाच्या सदिच्छा देतो, शुभकामना देतो. देशभक्ती ना हो क्षणिक उबाल, मन में पले वह पूरे साल. अनेकदा सव्वीस जानेवारीला भारत माता की जय बेंबीच्या देठापासून म्हणणारा सत्तावीस जानेवारीला मात्र आपलं कर्तव्य काय हे विसरून जातो. एक दिवस भारत माता की जय याला बदलवून रोज आपल्याला योग्य कृती करता आली पाहिजे. खरं तर या गावाच्या सेवेसाठी या मंचावरील सर्व नगरसेवक हे पूर्ण शक्तीने काम करतात. मग आज स्वर्गीय गजू गोरंटीवारची आठवण यासाठी येत आहे, स्मरण यासाठी येत आहे की पहिली नगरपंचायत व्हावी म्हणून हे सर्व पदाधिकारी माझ्याकडे आले. मला म्हणाले की भाऊ, या ग्रामपंचायतीला नगरपंचायत करा, कारण निर्णय झाला आहे की तालुका तिथं नगरपंचायत व्हावी. खरं तर गाव एवढं छोटं होतं, हिशोब केला तर या नगरपंचायतीला जन्म दिल्यानंतर जसा एखादा कुपोषित बालक जन्माला येतो तशी कुपोषित नगरपंचायत होईल ही भीती होती. पण या सर्वांच्या मागणीची, आग्रहाची भूमिका बघितल्यावर मी निर्णय केला की यांचं उत्पन्न जरी नसेल तरी महाराष्ट्राच्या इतर नगरपंचायतींनी हेवा करावा अशी प्रत्येक गोष्ट आपण या नगरपंचायत क्षेत्रामध्ये करू. आणि आज जेव्हा तुम्ही नगरपंचायतची इमारत पाहता, मी तुम्हाला खात्रीने सांगतोय की महाराष्ट्रामध्ये इतकी सुंदर नगरपंचायतची इमारत ही कोणत्याही नगरपंचायतीमध्ये नाही. जा बाजूच्या सावलीमध्ये एकदा बघून या, एका छोट्या दोन खोल्यांमध्ये नगरपंचायतची इमारत आहे, पण इथं मात्र आपण सर्वात उत्तम इमारत केली. विश्रामगृह असेल, श्री राजराजेश्वराचा सौंदर्यीकरणाचा विषय असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं उत्तम असं या ठिकाणी असणारी प्रतिकृती असेल, माळी समाजासाठी बांधलेलं सभागृह असेल, आदिवासी हॉस्टेल असेल, वीर बाबूराव शेडमाकेंचं सभागृह असेल, पत्रकार भवन असेल, जिम असेल, पंचायत समितीची इमारत असेल, तहसीलची इमारत असेल, सुंदर विश्रामगृह असेल, एक मोठी मालिका आपण या नगरपंचायतीमध्ये केली. पुढच्या सहा महिन्यात खरं तर इतक्या कमी लोकसंख्येला बस स्टँड नसतं, फक्त छोटासा बस स्टॉप असतो. पण पोंभुर्णा हे महाराष्ट्राचं इतक्या कमी लोकसंख्येचं पहिलं शहर आहे की ज्याला विशेष बाब म्हणून मी बस स्टँड मंजूर केलं. दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर योग्य काम करत नव्हता, पण मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी मंत्री महोदयांना आग्रह केला की सहा महिन्याच्या आत आपल्या पोंभुर्ण्याचं बस स्टँड सुद्धा आपण लोकार्पित करतो आहे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या दीपावलीच्या अगोदर जेव्हा दीपावलीमध्ये माझी लाडकी बहीण आपल्या भावाला भाऊबीजीची ओवाळणीसाठी जाईल तेव्हा नवीन बस स्टँडच्या बसमध्येच बसून जाईल, हाही विश्वास माझ्या मनात आहे.
खरं तर ही कल्पना स्वर्गीय गजू गोरंटीवारची होती. जेव्हा रस्त्यावर भाजी बाजार किंवा रस्त्यावर दुकानं लागायची तेव्हा असा निर्णय आपण केला की एक इथं बाजार तयार केला पाहिजे, त्याचे ओटे केले पाहिजे, तिथं बैलजोडी केली पाहिजे. ती तयार झाली आणि मग या जागेवर जिथं बाजार बसायचा या जागेवर हे खुले नाट्यगृह आपण केलं. मला विश्वास आहे की या नाट्यगृहाच्या माध्यमातून अनेकांना, पोंभुर्ण्याच्या कलाकारांना आपलं हुनर, आपल्यामध्ये असणारे गुण, आपल्यामध्ये असणारा कलाकार हा लोकांपर्यंत सहज पोहोचवता येईल, हा विश्वास मला आहे. या गावामध्ये मी आल्यावर काही आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की या गावामध्ये पिण्याच्या पाणी यामध्ये काही अडचणी आहे, कारण यामधल्या डिस्ट्रीब्युशन लाईन या जुन्या आहेत, ग्रामपंचायतच्या काळातल्या आहे, या ठिकाणची टाकी. आणि म्हणून मी आज घोषणा करतो आहे की माझा प्रयत्न असेल की पुढच्या वर्ष सव्वा वर्षामध्ये एक्केचाळीस कोटी रुपये खर्च करून इथची पाणी योजना आपण पूर्ण करू आणि पाण्यासाठी कोणालाही अडचण येणार नाही. मी अप्रतिम ग्रामीण रुग्णालय बांधलं, पण जमिनीत दोनशे तीनशे फूट गेलं तरी पाणी लागत नाही. पोलीस स्टेशनचे ठाणेदार इथं असतील, ते मला म्हणाले की आम्ही तर गुन्हेगारांना पाणी पाजतो दंडेनं, पण आम्हाला प्यायला पाणी नाही आहे. तर निश्चितपणे या एक सव्वा वर्षामध्ये एक्केचाळीस कोटी रुपये खर्च करून होणारी पाणी पुरवठा योजना तर पूर्ण करू, पण सीओ साहेब आणि आमच्या नगरपंचायतच्या अध्यक्ष मला म्हणाल्या, भाऊ ती योजना तर ठीक आहे, पण त्यासाठी आमचं कॉन्ट्रीब्युशन दोन कोटी रुपये भरावे लागतील, आम्ही कुठून भरू, कारण आमच्याकडे तर शिल्लक पैसेच नाही. तर मी आज घोषणा करतो आहे की नगरपंचायतीला लागणारे दोन कोटी हे सुद्धा मी उपलब्ध करून देईल. मी म्हणजे माझ्या खिशातून नव्हे, सरकारच्या वतीने उपलब्ध करून देईल. म्हणजे नगरपंचायतीला कोणताही भार पडणार नाही. या ठिकाणी या सर्व नगरसेवकांनी पुन्हा एक इच्छा व्यक्त केली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिकृतीपासून असणारा रस्ता खूप जुना आहे. त्यांनी इच्छा व्यक्त केली की हा रस्ता करून द्यावा. निश्चितपणे फक्त एकदा मी एवढं चेक करेन की पाण्याच्या पाईपलाईन पहिले आणि मग रस्ता, अन्यथा मी नवीन रस्ता करेन आणि पुन्हा फोडाल तर मग फायदा होणार नाही. मग आपला विकास म्हणजे बिरबलाची खिचडी होईल की कधीच शिजणार नाही. पण मी आज मात्र निश्चितपणे घोषणा करतो की आमच्या या सर्व नगरपंचायतच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व नगरसेवकांनी जो आग्रह केला त्या आग्रहानुसार त्या रस्त्याला लागणारा मग एक कोटी असेल, दीड कोटी असेल, तोही निधी मी उपलब्ध करून देईल. पण या गावाचा गौरव वाढण्यासाठी तुमच्या मनात जी इच्छा आहे तो गौरव वाढवण्यासाठी मी पूर्ण शक्तीने तुमच्या पाठीशी उभा राहील, हाही विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि हा विश्वास व्यक्त करताना मला व्यक्तिगत वाटतं, गाव छोटा आहे पण या नगरपंचायतीमध्ये सुलभाताई अजून काही कामं शिल्लक असतील तर त्या कामाचा एकदा जनतेसोबत एक जनसंवाद कार्यक्रम करा. आणि या जनसंवाद कार्यक्रमामध्ये कुठं नाली असेल, कुठं रस्ता असेल, कुठं बसायला चांगल्या जे ज्येष्ठ आहे त्यांच्या खुर्च्यांच्या व्यवस्था असेल, याची यादी करा. तुम्हाला पोंभुर्ण्याला लागणारा निधी हा पूर्णपणे मी उपलब्ध करून देईल. आणि याचं कारण काय हे माहीत आहे? याचं कारण असं आहे की जे पैसे मी बल्लारशाला खर्च करणार होतो ते आता वाचले आहे, ते मात्र मी तुम्हाला निश्चित देईल. आता त्यांना पश्चाताप करावा लागेल की पोंभुर्णावाले हुशार होते, पैसे आता पोंभुर्ण्याला चालले, म्हणून पैशाची कमतरता नाही. योग्य नियोजन करा, म्हणजे बल्लारशाचा मतदार इथं जेव्हा येईल तेव्हा त्यांनी म्हटलं पाहिजे की जिंदगी में हमने बहुत बड़ी गलती की, पोंभुर्णा वाले आगे बढ़ गए, बल्लारशाह वाले पीछे रह गए, हे त्यांना वाटावं. यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी मी निश्चितपणे देईल. इथं मोठ्या संख्येने आमच्या लाडक्या बहिणी आहेत. खरं तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही पंधराशे रुपये टाकतोच. आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला बारा हजार रुपये, लाडक्या बहिणींच्या खात्यात अठरा हजार. आणि आता इथं आमचे अनेक असे कार्यकर्ते आहे जे शेतकरी आहे, त्यांना माहिती करता सांगतोय की आता मी मुख्यमंत्री महोदयांशी भेटून ज्यांची धान शेती आहे त्यांना आता हेक्टरी वीस हजार रुपये बोनस हाही देण्याचा निर्णय मान्य मुख्यमंत्री महोदयांकडून केला आहे. म्हणजे एखाद्याकडे दोन हेक्टर जमीन असेल तर चाळीस हजार रुपये धानाचा बोनस, शेतकऱ्याचे बारा हजार आणि लाडक्या बहिणीचे अठरा हजार. आता आमच्या लाडक्या बहिणीला घरी कोणी असं म्हणू शकत नाही की मैं कमाता हूं. अरे बारा हजार तुमच्या खात्यात, अठरा हजार लाडक्या बहिणीच्या खात्यात. एक कदम हमारी लाडली बहन ये भैया से आगे है, हे मात्र निश्चित आहे.
या ठिकाणी एक सुंदर कार्यक्रम, आज तर ऑर्केस्ट्रा मी पाहू शकणार नाही, पण नंतर कधी तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक चांगली स्पर्धा घ्या, आपल्याच पोरांची स्पर्धा घ्या, त्याचा खर्च मी देतो, पण पोंभुर्ण्यामध्ये असणारे एक स्पर्धा महिलांची घ्या. विवाहित महिला सुद्धा उत्तम कला सादर करतात, फक्त घोषित करा, त्यांनाही जे काही व्यवस्था करायची ती करा, मग लहान मुलांची करा, मग मुलींची करा, पण मग या पोंभुर्ण्यामध्ये एक चांगले कलाकार उदयास येतील, त्यांच्यावर जर आपण योग्य नियोजन केलं तर त्याचा उत्तम फायदा होऊ शकेल, हा विश्वास मला आहे. मी पुन्हा एकदा या नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सुलभाताई यांचंही अभिनंदन करतो, उपाध्यक्ष आमचे पिंटू भाऊ यांचंही अभिनंदन करतो आणि विशेष करून आज सी ओ साहेबही स्मार्ट दिसत आहे आणि सी ओ साहेबांनी सुद्धा पोंभुर्ण्याला स्मार्ट करण्याचा निर्णय केला आहे, तर सी ओ साहेबांचंही अभिनंदन करतो. तुम्ही उत्तम काम करा. आता टांगले साहेबांना मी जेव्हा विचारलं किती सुंदर नटराजाची मूर्ती आहे, खरं तर मुंबईमध्ये मी सांस्कृतिक मंत्री होतो तेव्हा तिथं आमचं एक रवींद्र नाट्य मंदिर होतं, एवढं बोगस होतं. मी आल्याबरोबर ते इतकं सुंदर केलं, बहात्तर कोटी रुपये खर्च केले, पण तिथेही असा नटराज नाही आहे. इतका सुंदर नटराज हा इथं उभा जर झाला तर हा नटराज या ठिकाणच्या कलाकारांना उत्तम दिशा देईल. हा नटराज या कलाकारांना त्यांची कला मुंबईपर्यंत पोहोचवण्याची ताकद देईल, हा विश्वास आहे. आणि मी त्या दिवसाची वाट पाहिल की माझ्या पोंभुर्ण्याचा कलाकार हा एक दिवस मुंबईच्या ताज हॉटेलच्या समोर गेटवे ऑफ इंडिया पाशी आपली कला सादर करेल आणि कोणीतरी अनाउन्समेंट करत म्हणेल की ये महाराष्ट्र के आखिरी कोने के चंद्रपुर के पोंभुर्णा से आया है. त्या दिवशी माझा विश्वास आहे की या नाट्यगृहासाठी लावलेला प्रत्येक पैसा हा माझा सार्थकी लागेल, हा विश्वास आहे. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभकामना, उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभकामना. मस्त रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा. तुमचं आयुष्य, तुमचं आरोग्य उत्तम आणि आयुष्य उदंड राहावं हीच शक्तिदायिनी, तेजोदायिनी माता महांकालीच्या चरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.